Guys, welcome back to my YouTube channel. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आम्ही फिरायला आलोय बेबीला घेऊन. हे बघा बेबी. फर्स्ट टाइम बेबी बरोबर इतकी लांबची ट्रिप केली आम्ही. हे बघा, आमचा रूम आहे. गाईज, हे बघा, आमच्या रूमच्या तिथून असा व्ह्यू येतोय. हे बघा, विरूची झाली आंघोळ वगैरे, तयार झालं. हाय कर बाबू. हे बघा, असं व्ह्यू येतोय छान. झाडं वगैरे दिसत आहेत. झाडं बघून तुम्हाला कळलं असेल आम्ही कुठे आलोय ते.
आपण आलोय बीच.
हे बघा, आम्ही सगळे रेडी झालोय. हे बघा बेबी, बेबीचे पप्पा. हे बघा माझा आउटफिट. लाईट गेली.
छान मस्त तयार झाल्यानंतर आम्ही नाश्त्याला गेलो होतो. आम्ही 3 वर्षापूर्वी पण गणपतीपुळेला जाऊन आलेलो आहे आधी, म्हणजे बेबी होण्याच्या आधी. तर आम्हाला एक हॉटेल खूप आवडलं होतं आणि आत्ता आम्ही जिथे स्टे करत होतो तिथून ते जवळच होतं. तो सो आम्ही पायी पायीच गेलो. सकाळ सकाळ छान वाटत होतं, फ्रेश वातावरण मस्त. गेलो आम्ही तिथे पायी पायी, नाश्ता वगैरे केला. खूप छान होता नाश्ता, मागच्या वेळेस होता तसाच. आणि त्यानंतर मग आम्ही मंदिरात गेलो. ते घेऊन थांबले होते त्याला आणि मी लाईनीत उभी होते. दरवेळेस गरजेचं नसतं की माणसांनीच लाईनीत उभे राहायचं, कधी कधी आपण पण उभं राहायचं लाईनीत, त्यांना द्यायचा आराम. <laughs> नंतर आम्ही बीचवर गेलो. वीर एवढा खुश झाला होता, म्हणजे त्याला इतकं पाणी आवडतं, खूप जास्त पाणी आवडतं त्याला. एवढा खुश, खूप खुश झाला होता तो. त्याला पाणी दिसलं की वेडाच झाला होता तो. आणि बीचवर गेलो आणि हे तर खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, बीचवर गेले आणि तुम्ही हे बनवलं नाही म्हणजे मग गुन्हाच झाला तो, नाही का? <laughs> सो मी हे बनवते हार्टमध्ये आमचं एन आणि के. मला मध्ये मध्ये जोक मारायला खूप आवडतात. नंतर मग मी बेबीला घेऊन एक साईडला बसले होते. त्याचे पप्पा आणि वीर दोघंजणं बीचवर खेळत होते. हे बघा, जास्त गर्दी वगैरे काही नव्हती, शांतताच होती तशी. हा बघा बेबी मस्त खेळत होता, इतकं छान हवा येत होती तिथे. तिथे ना एक अशी बोट होती, म्हणजे खूप मोठी बोट होती, त्याच्या खाली नेमकी सावली आली होती. तिथे मी त्याचं भरपूर सामान घेऊन गेले होते, खाली टाकण्याची चटई वगैरे ते ते सगळं टाकलं होतं खाली आणि त्याच्यावर मस्त खेळत होता तो. बघा कसला एन्जॉय करतोय. आणि समोरच बीच होता, समोर मला विरू वगैरे पण दिसत होता. मस्तच वाटलं, खूप छान Experience होता.
Hello guys. आता आमचं गणपतीपुळ्याचं दर्शन झालंय. आता आम्ही चाललोय पुढे मालवणला. हॅलो कर विरू. हे बघा आमचे आहो.
आणि baby. Stay tuned guys, bye. रत्नागिरीला जेवायला थांबलेलो आम्ही आता. आता रत्नागिरीवरून पण निघालोय, पुढे चाललोय मालवणला. मध्ये हे बीच दिसलं, तिथे थांबलोय. खूप सुंदर बीच आहे बघा, किती शांतता आहे तिथे, म्हणजे खूप कमी लोक आहेत. हे बघा मागे झाडं वगैरे, खूप छान वाटतंय. खूप सुंदर बीच आहे. मला नाव नाही माहिती पण खूप छान आहे.